राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे यांनी चौदा जून रोजी शुक्रवारी एक वाजता उदगीर येथील शासकीय विश्रामगृह येथे कृषी अधिकारी यांची आढावा बैठक घेतली. खरीप पिकाच्या उत्पादकता वाढीसाठी पिकांवरील कीड रोग नियंत्रणासाठी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी गाव पातळीवर जाऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्याच्या सूचना राज्याचे क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री संजय बनसोडे यांनी दिल्या. शासकीय विश्रामगृह येथे झालेल्या उदगीर विधानसभा क्षेत्रातील खरीप हंगाम आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी आर टी जाधव, कृषी विकास अधिकारी सुभाष चोले, तहसीलदार राम बोरगावकर, जळकोटच्या तहसीलदार सुरेखा स्वामी, तालुका कृषी अधिकारी संजय नाबदे, जळकोटचे तालुका कृषी अधिकारी आकाश पवार, जिल्हा नियोजन समितीचे सदस्य श्याम डावळे यावेळी उपस्थित होते. गाव माझा न्यूज करिता सुधाकर नाईक, उदगीर, लातूर.